गाव म्हटले की त्या गावाला कुठली तरी परंपरा अथवा गावाने वसा घेतलेला असतो. असाच धार्मिक वसा जपलेले गाव म्हणजे शिवण खुर्द. अवघ्या आठशे लोकवस्ती असलेल्या गावात किमानच वीस लहान मोठे देवळे आहेत. या गावात प्रवेश करताच गावाच्या दर्शनी भागात असलेली अनेक देवांकिकाची मोठी देवळे नजरेत भरतात. या गावाला मोठे धार्मिक परंपरा असून त्या परंपरेचे सातत्य टिकून ठेवण्यासाठी संपूर्ण गाव एकवटतो. अर्थात या धार्मिक परंपरा चालविण्याचा वसाच जणू गावकऱ्यांनी घेतलेला आहे. आठशे लोकवस्ती असलेल्या शिवण खुर्द या गावाला संत परंपरा लाभली असून गाडगे महाराज तसेच त्यांचे शिष्य त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि या छोट्याशा गावात विठ्ठल, रुक्माई, बजरंगबली, दुर्गादेवी, गजानन महाराज, शिवमंदिर, विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिर, याशिवाय जवळपास अनेक पुरातन मंदिरासह वीस पेक्षा जास्त मंदिरे या गावात आहे. येथील चंदनशेष महाराजांची रथसप्तमी, नागपंचमी आणि तान्हा पोळ्याला वर्षातून तीन वेळा यात्रा भरते आणि यात्रेत भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. अनेक मंदिरे असल्याने वर्षभर या धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल असते. आषाढीला विठ्ठल मंदिरात मोठा उत्सव असतो, तर गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त पंचक्रोशीतील नागरिक महाप्रसादाचा लाभ घेतात. नवरात्रात दुर्गादेवी मंदिरात नऊ दिवस नवरात्र महोत्सवाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात येते. तर मूर्तिजापूर तालुक्यातील एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर या गावात असल्याने शिवजयंती ही मोठ्या उत्साहात तेवढ्याच मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. शिवण खुर्द हे छोटेसे गाव असले तरीही या गावातील पंधरा नागरिक दरवर्षी आषाढी निमित्ताने न चुकता पंढरपुराची पायदळी वारी या निमित्ताने करत असतात. गावात प्रवेश करताच मन प्रसन्न होते आणि माणूस काही वेळा तिथेच विसावतो. जाऊ देवाची या गावा देव देईल विसावा या उक्तीप्रमाणेच जाऊ देवळाची या गावा देव देईल विसावा असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satya Ladha news, Murtizapur.
काका, आपण आलो आहे त्या शिवण गावामध्ये. मूर्तिजापूर तालुक्यातलं एक महत्त्वाचं गाव म्हणून ओळखलं जातं शिवण.
हो.
या गावात एक अशी एक खासियत आहे, या गावात अनेक मंदिर आहेत. किती मंदिर असतील जवळपास लहान छोटे छोटे मोठे?
जवळपास वीस एकवीस मंदिर आहेत.
तर मोठे मोठे आणि छोटे धरून
हो, लहान मोठे दोन्ही मिळून. हो.
आपण तुमच्या मागे मंदिर आहेत, चार पाच मंदिर आहेत. हे त्याची निर्मिती कधी झाली आहे, कधी बनवण्यात आली आणि कोण्या कोण्या देवाचे आहे?
तर शेष मंदिर आहे, चंदन शेष महाराज म्हणून, ज्याची यात्रा वगैरे भरते इथं नागपंचमीला, पोळ्याच्या करीला आणि सप्तमीला. या वर्षातून तीनदा यात्रा मिळ भरते. त्याची स्थापना एकोणीसशे एकसष्टमध्ये झालेली आहे.
आणि हे मागे आपल्या मंदिर आहेत काही, त्या त्याबद्दल काही सांगाल?
हां, त्याच्या त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये विठ्ठल मंदिर तयार करण्यात आलं सर्व गावाच्या वतीने.
मा गजानन महाराजांचंही मंदिर आहे.
तर ग गजानन महाराजाच्या मंदिराच्या अगोदर दुर्गादेवीचं मंदिर बांधण्यात आलं आहे जवळपास म्हणजे दोन हजार तीनमध्ये आणि त्याच्याच खाली भुयार करून तिथं महादेवाचं मंदिर स्था स्थापित केलेलं आहे. आणि नंतर हे गजानन महाराजाचं मंदिर हे जवळपास आता बारा वर्ष झाले, जवळपास बारा तेरा वर्ष, म्हणजे दोन हजार बारा तेरामध्ये.
आम्ही पाहतो प्रत्येक गावात मंदिर सापडते, प्रत्येक म्हणजे इतरत्र देवांचे मंदिर सापडते. तुमच्या गावात एक शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हां, शिवाजी महाराजांचं एक मंडळ इथं तरुणाईचं इथं तयार झालं होतं. त्याच्यात प्रमुख म्हणून आपला गणेश जाधव आहे. त्यानं सगळं हे इथं जे शिवाजी महाराजाचं आहे ते निर्माण केलं आणि दरवर्षी शिवजयंतीला चांगला मोठ्या प्रकारचा उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात येत असतो.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.